मी आहे सम्राट आणि ही माझा छोटा भाऊ सम्राट. आणि आम्हाला पॉपकॉर्न बनवले आणि छान बनवले चवीचे. आम्ही बाहेरचं काय पॉपकॉर्न खात नाही, आम्ही आम्हाला घरीच बनवते.
छान बनले.
हा.
Thank you. Ladu, popcorn कसे झालेत?
पप्पा देऊ पप्पा. कुठे पण ह्याला स्वप्नात पप्पाच दिसत का?
ती पॉपकॉर्न येते ना, ती त्याला पप्पा वाटलं.
पप्पा पप्पा.
रुसला
बाबा.
बो बो खा खा, गार झालं टेस्ट नाही लागत, खा.
बाबा.
आईला भीती वाटते लाडू माझी. ॲक्टिंग. आयु किती गोड. नको पडतं इकडं. <laughs> ॲक्टिंग नुसते ॲक्टिंग, ड्रामा. लाडूचा नुसता ड्रामा असतो.
हम्म. हम्म. सम्राट, आता लाडू.
अरे दादानं फसवलं फसवलं, लाडू फसली. आयो दादानं पलत फसवलं. नको रे नको रे, छोटा आहे. हा thank you म्हणा दादाला. <laughs> दादा फसवता. हात धर, हात धर दादाचा, हात धर, हात धर. समजत नाही रे तेवढं आणखीन. तो तो कशाला खेळ. बघू दे बघू दे बघू दे. लाडू त्याला समजलं नाही रे, त्यानं पॉपकॉर्न समजून धरलं. तो पप्पा खा म्हणते, पॉपकॉर्न खा. लेकरू चाराल तर माझं. लोक इथं ही लालच झालं बघ पिलू माझं. ते सॉरी म्हणाले रे, सॉरी म्हण दादाला, म्हण सॉरी. पी घे दादाची. चुकून झालं रे, त्यानं ती पॉपकॉर्न समजून धरायला गेलं.
ते लेकरं लेकराला माझ्या बोट चावलं पिल्लूचं माझ्या. लाड माझं लाडकं लाडकं पिल्लू आहे माझं. स्माईल दादू स्माईल. नको आता, आता तुम्ही दोघं पण एकमेकाला चारू नका, बोट चावतं. नको चावू नको आता त्याचं बोट, मुद्दाम चावशील.
दादा पुट
दादान बोट चावलं. <laughs> दादा घरी असला ना लाडू, <laughs> दादा घरी असला ना लाडूला खूप करमत. दादा नसलं ना इतकं माझं डोकं आऊट करतो ना, सारखं रडतो. एक तर पप्पा जाऊ नाहीतर खिडकीत पळत पळत जायचं, दादा आलाय का बघायचं. आज तर एवढं परेशान केलं मी पप्पाला तीन चार वेळा व्हिडिओ कॉल लावला, याला घेऊन जावं म्हणलं गावाकडं. आणि त्याला थोडंसं का हणलं पण आज.
गे
त्याला विचार आईनं कुठं मारलं,
आईनं कुठं मारलं?
तसं मारलं आईनं, सांगतोय तो.
मी म्हणलं कुठं आणलं?
हम्म विचार ना आईनं कुठं मारलं.
आईनं ए पिल्लू, आईनं कुठं मारलं? आई म्हणा लागले
खुश आहे ते आता. आज दिवस त्याचा खूप बोर गेलाय. इतकं रडत होतं, इतकं रडत होतं, मला कुठलंच काहीच काम, मी सुद्धा रडली पप्पाला फोन लावल्यावर माहिती आहे का आज अक्षरशः इतकं परेशान केलेलं आज मला त्यानं.
मला लाडू आईला त्रास देते ना, आई आपल्यासाठी काम करते ना. हे लाडू उठ.
<laughs> ऐ ऐ ऐ ऐ बापले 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 बापले,
लाडूची मिशन चालू झाली ती.
पडतंय तसा, पडतंय बाळा. खा ना पॉपकॉर्न.
पप्पाजी पप्पा.
<laughs> पप्पा पॉपकॉर्नचं पप्पा टप्पा केलं त्यानं.
सम्राट ए लाडू, वन टू थ्री लाडू
दादा वन टू शिकवतोय आणि हा काय करतोय बघा.
ए लाडू दम लाडू लाडू नाही मम्मी आहे मम्मी लाडू ती माझ्यासोबत बोल सम्राट.
<laughs>
वन बोल वन मग one one two three four six Seven, seven, eight, eight, nine, nine, ten, ten.
A B
A, B, B, R, G, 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 G,
C D E
G, B,
C
D,
D.
O, P, P,
<laughs> काय म्हणलं ऐकलं का? पप्पा शापा म्हणजे पप्पा. <laughs> पप्पा जेव्हा ब्लॉग बघतील ना किती हसतील पप्पा. <laughs> तसं नाही सोनू. बोला one two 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 three four five six seven eight nine ten. One.
आई, तू पॉपकॉर्न छान बनवले चवीचे.
आवडले तुला?
One, two,
पुढच्या वेळेस पण बनवू.
three.
आणि ह्यातलेच थोडेसे ना उद्या खाऊच्या डब्यामध्ये घेऊन जा, फ्रेंडसोबत शेअरिंग करून खायचं. आज कोण तुझ्या बेंचवर कोण बसलेला आज? कोण? ओवी कानवी?
ओगी,
ओवी
ओगी,
मुलगी. हा मुलगी, मुलगीच. ह्याला कसं समजते बघ, मुलगी म्हणतं.
ओगी,
आणि ही डबा शेअरिंग करून खाल्ला ना?
ओगी, ओगी.
हा. चला बाय करा.
Bye bye, see you, good night.
Blog पूर्ण बघा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांग ना. Samarth Samratच्या चॅनलचा ब्लॉग पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ह्या लाडूचे आणि आपल्या स- Samarthचे छान छान असे ब्लॉग ह्या चॅनलवरती येणार आहेत, कारण हा चॅनल त्या दोघांचाच आहे, है ना?
बाबा, आज लाडून माझा बोट खाल्लाय. आज लाडून मला
चुकून झालं रे.
आज लाडून मला सोडलंच नाही.
चला बाय, शुभरात्री.
Bye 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 bye, good night, see you.
<laughs>